संक्रांतीनंतर तीळ तीळ वाढली थंडी, कृष्णाकाठची दाट धुक्याची दुलाई. संक्रांत संपली की थंडी तीळ तीळ कमी होते असं म्हटलं जातं. प्रत्यक्षात मात्र PALUS तालुक्यातील नागरिक थंडीत तीळ तीळ वाढत असल्याचं अजूनही हिवाळा अनुभवत आहेत. गेले 2 दिवसात PALUS तालुक्यासह कृष्णा काठावरील थंडी वाढली असून आज पहाटेपासून धुक्याची दाट दुलई पसरली आहे. PALUS तालुक्यातील आमणापूर कृष्णाकाठी संदीप नाझरे यांनी हे मनमोहक दृश्य टिपले. याला कारण उत्तराखंडसह इतर राज्यात थंडी व धुक्याचा वाढलेला मुक्काम. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात थंडी कमी होत जाते, पण यावर्षी हवामानाचा नूरच पालटलेला दिसतोय. गेल्या पंधरवड्यात SANGLI जिल्ह्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाने फटका दिला. यानंतर थंडी गायब झाली होती. त्यानंतर पुन्हा थंडी पडू लागली. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात वातावरण पुन्हा बदलले. दाट धुक्याचा परिणाम येथेही झाला. सर्व जिल्ह्यात तापमानाचा पारा उतरला. वास्तविक हिवाळ्यालाही वातावरण बदलाचा फटका बसला. मोसमातील बहुतांश कालावधीत ढगाळ वातावरण होतं. थंडी कमी होत असताना दाट धुक्याचा परिणाम स्थानिक हवामानावरही झाला. उत्तरेकडील राज्यात थंडीचे प्रमाण जास्त आहे. बहुतांश ठिकाणी दाट धुके पसरलेले आहे. याचा परिणाम जिल्ह्यात हवामानावर होत आहे. तर आणखीन 4 दिवस थंडी राहील, 2 दिवस कडाका जाणवेल असा अंदाज हवामान तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. Bureau report, SBN Marathi, Palus.